गॅस सिलेंडर दरवाढी विरोधात आंदोलन. दिवसेंदिवस महागाई आणि बेरोजगारी वाढत चालली आहे. अशातच गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेल, C N G दरात झालेल्या भरमसाठ दरवाढी विरोधात जिल्हाप्रमुख दिपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि शहरप्रमुख प्रकाश तेलगोटे यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेना डोंबिवली पश्चिम शहर शाखेतर्फे डोंबिवली पश्चिम रेल्वे स्टेशन मच्छी मार्केटसमोर जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. सर्व शहर विभाग, शाखा, महिला आघाडी, युवासेना, युवती सेना आणि ग्राहक संरक्षण कक्षाचे सर्व पुरुष आणि महिला पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, नागरिकांनी, विशेषतः महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात उपस्थित केले. तर चुलीवर भाकरी भाजून त्यांनी या आंदोलनाचा निषेध केला. Bureau report, Dombivli fast.
आमची मागणी अशी आहे की गेली दहा वर्ष आणि ह्या सत्तेमध्ये जी बी जे पीची सरकार आलेली आहे, त्यांनी जे खोटे आश्वासनं दिलेली होती ते खोटे आश्वासनावरती दरवाढी, प्रत्येक गोष्टीमध्ये दरवाढ चालू आहे. गॅस सिलेंडरच्या आता महिलांच्या अशा प्रॉब्लेम्स निर्माण झाले आहेत. अनेक महिलांना खोटे आश्वासन देऊन पन्नास पन्नास रुपये आता वाढवण्यात, गॅसमध्ये पन्नास रुपये वाढ झालेली आहे, पेट्रोल डिझेलमध्ये वाढ झालेली आहे. गेल्या दोन हजार चौदाच्या नंतर स्मृती इराणींनी सांगितलेले येऊन आणि मनमोहन सिंग साहेबांना बांगड्या पाठवलेल्या, तर मला त्यांना बोलायचं आहे की काही एवढ्या महिने झाले ते आहेत कुठे? आणि आताही ग-, साडेचारशे चारशेवरनं गॅस वाढ जी अकराशे बाराशेपर्यंत पोहोचलेली आहे. सामान्य माणसांनी चूल पेटवायला लागेल असा प्र-, प्रॉब्लेम झालेला आहे. बायकांची अक्षरशः नाहक परिस्थिती झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला महान वैज्ञानिकांनी सांगितलेलं की आपल्या गटारातून गॅस निर्माण होते, त्या गटारातून गॅस निर्माणच्या माध्यमातून आता प्रत्येक महिलेला आपल्या बाजूच्या गटारामध्ये एक आपली पाईप लावायला लागेल आणि गॅस त्याच्यामधून माध्यमातून करायला लागेल, कारण आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. सामान्य जनता अक्षरशः होरपळून चाललेली आहे, महिला अक्षरशः वैतागलेल्या आहेत. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शिवसेना!
गेल्या कित्येक महिन्यापासून महिलांचा आक्रोश आहे. गॅस सिलेंडरच्या संदर्भामध्ये घेतलं तर महिला आमच्या अश्रू येतात त्यांच्या डोळ्यामध्ये की दिवसांदिवस भाव वाढत चाललेला आहे. परंतु राज्य सरकारला किंबहुना केंद्र सरकारला अजिबात याचं दुर्लक्ष करून त्यांची त्यांनी जे पोळी भाजायची आहे ती पोळी भाजून घेतलेली आहे. त्यांचं राज्य सरकार राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये सत्ता आली, आज बीजेपी सरकार अजिबात लक्ष देत नाही. महिलांना खोटे आश्वासनं देऊन त्यांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न या राज्य सरकारने केलेला आहे. आमचं या महिलांच्या माध्यमातून एकच आव्हान असेल की त्यांनी लवकरात लवकर गॅस सिलेंडरचे भाव कमी करावे, जेणेकरून आमच्या महिला भगिनींना एक आनंद मिळेल. परंतु तसं दिसता कामा नये म्हणून हे आजचं आंदोलन या डोंबिवली शहराच्या माध्यमातून आणि आमचे जिल्हाप्रमुख दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्या आदेशानुसार हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. जर त्यांनी या दोन चार दिवसात गॅस संदर्भामध्ये भाव कमी केले नाहीत तर या देशामध्ये या डोंबिवली शहरातून सुरुवात होणार आहे आंदोलनाची. आणि ते आंदोलन ज्या पद्धतीने मराठा समाजाचं आंदोलन पेटलंय त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आंदोलन या महिलांचं पेटणार आहे. या निमित्ताने मी तुम्हाला शहर प्रमुख म्हणून आजच इथं एवढं सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे स्मृती.